Amravati शहरातील भीमटेकडी परिसरात असलेल्या सम्यक नागरिक पतसंस्था अध्यक्ष, संचालक मंडळ व एजंटने अनेक खातेदारांची फसवणूक केल्याचा आरोप करीत आता भीम ब्रिगेड संघटना वतीने पतसंस्था विरोधात आठ सप्टेंबरपासून बेमुदत आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. आठ सप्टेंबरपासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर भीम ब्रिगेड संघटना अध्यक्ष राजेश वानखडे यांच्या नेतृत्वात अनेक खातेदारांनी आमरण उपोषण सुरुवात केली आहे. आता व्याजासह रक्कम परत करण्यात यावी, अन्यथा आंदोलन उग्र स्वरूपाचे होणार असा इशारा देत उपस्थित खातेदारांनी चक्क पतसंस्था अध्यक्ष, संचालक आणि एजंटचे चक्क फोटो फलक घेऊन त्यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या होत्या. दुसऱ्या दिवशी नऊ सप्टेंबरला सायंकाळी उपोषणकर्ते खातेदार व भीम ब्रिगेड अध्यक्ष राजेश वानखडे यांच्यासोबत जिल्हा उपनिबंधक कुंभार, लेखापरीक्षक तायडे यांनी बैठक बोलावून यावर चर्चा केली. तर विभागीय अप्पर आयुक्त सिद्ध भट्टी यांनी फोनवर चर्चा करून आंदोलन रद्द करण्याची विनंती करण्यात आली. तीस ऑक्टोबरपर्यंत ऑडिट करून पतसंस्था मंडळ अध्यक्ष, संचालक विरुद्ध कारवाई करणार असे यावेळी उपोषणकर्त्यांना सांगण्यात आले. यावेळी अधिकाऱ्यांनी भीम ब्रिगेड संघटना अध्यक्ष राजेश वानखडेसह खातेदारांसोबत बैठक घेऊन उपोषण रद्द करा, पतसंस्था विरुद्ध कारवाई होणार असे आश्वासन दिले. मात्र सम्यक नागरिक पतसंस्थेच्या नव्वद खातेदारांना दोन दिवसात व्याजासह पैसे परत करा, अन्यथा नऊ सप्टेंबरपासून आगळ्या वेगळ्या पद्धतीने उपोषणस्थळी आंदोलन करणार असा इशारा यावेळी देण्यात आला. नऊ सप्टेंबर दुपारी वेगळ्या पद्धतीने आंदोलन करणार असून अर्धनग्न आंदोलनसह अनेक आंदोलन करणार असा इशारा भीम ब्रिगेडचे अध्यक्ष राजेश वानखडे यांनी प्रशासनाला दिल्याने आता यासमोर खातेदारांच्या मागण्या प्रशासन पूर्ण करतील की भीम ब्रिगेड संघटना पदाधिकारी आणि खातेदारांचे आंदोलन कोणतं वळण घेईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
जिल्हा उपनिबंधक डी डी आर ऑफिसचे सन्माननीय कुंभार साहेब आणि त्यांची सर्व टीम उपनस उपोषण स्थळी येऊन भेट देऊन गेले. त्यांनी आम्हाला हे पत्र दिलं. पत्रामध्ये नमूद आहे की उद्या तुम्ही उपोषण हे मागे घ्या, आम्ही तीस ऑक्टोबर पर्यंत पूर्ण ऑडिट तयार करून संचालक मंडळावर गुन्हे दाखल करणार आहे आणि तुम्ही उपोषण मागे घ्या. पण आम्हाला ते मान्य नाही. आम्ही सरळ सरळ एक करणार आहे की आम्हाला जोपर्यंत खातेदारांचे पैसे, जितके खातेदार आहे, नव्वद खातेदार दिले आहे, नव्वद खातेदारांचे पूर्ण पैसे दोन दिवसाच्या आत देण्यात यावे अशी आम्ही त्यांना आता सुद्धा मागणी केली आहे. त्यांनी आम्हाला पत्र दिलं की तुम्ही आंदोलन मागे घ्या, तुम तुम्हाला विनंती आहे आमची की आपण आंदोलन मागे घ्यावे अशी डी डी आर साहेबांनी सुद्धा विनंती केली. अप्पर आयुक्त, विभागीय आयुक्त त्यांनी सुद्धा फोनवर डी डी आर साहेबांनी फोन लावला, त्या फोनवर सुद्धा त्यांनी डी डी आर साहेबांनी विनंती केली की उपोषण आप उपोषण आपण मागे घ्यावे. त्यानंतर कलेक्टर, जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा आम्हाला विनंती केली की हे उपोषण आपण मागे घ्यावे, आम्ही त्या संचालक मंडळावर तात्काळ कारवाई करणार आहे आणि खातेदारांचे पैसे सुद्धा आम्ही त्यांना तात्काळ देण्यात द्यायला लावत आहे.
तरी आमची एकच आता आम्ही फक्त एकच मागणी रेटून धरत आहे की त्यांनी दोन दिवसाच्या आतमध्ये संचालक मंडळाने आम्हाला दोन दिवसाच्या आतमध्ये संपूर्ण खातेदारांचे नव्वद खातेदारांचे किती ठेव आहे तितकी ठेव परत करावी, त्यानंतर हे उपोषण सुटणार आहे. आणि दुसरा विषय असा आहे की ऑडिट जोपर्यंत होत नाही, ऑडिटला वेळ लागते, पाच वर्षाचं ऑडिट काढणं हे थोडंसं अवघड आहे. त्याबद्दल आम्ही सुद्धा त्यांना मान्यता दिली की तुम्ही तीस ऑग तीस ऑक्टोंबरपर्यंत तीस ऑक्टोंबरची त्यांनी आम्हाला डेट मागितली की तीस तारीख तीस ऑक्टोंबर आम्हाला द्या, मी तोपर्यंत पूर्ण ऑडिट करू आणि त्यांच्यावर एम पी आय डी कायद्यानुसार गुन्हा दाखल करू. आम्ही त्यातसुद्धा आम्ही त्यांची ही अट मानलेली आहे. मात्र जोपर्यंत खातेदारांचे पैसे आम्हाला दोन दिवसात देत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावरून हटणार नाही. आणि उद्या संचालक मंडळाची त्या त्यांनी बैठक लावलेली आहे, त्या बैठकमध्ये सुद्धा आम्हाला डी डी आर साहेबांनी बोलावलेलं आहे, डी डी आर साहेबांनी सुद्धा बोलावलेलं आहे. म्हणून माझी विनंती बोलावलेलं आहे, म्हणून आम्ही उद्या उद्यासुद्धा काय होणार आहे त्याची प्रक्रिया पाहू. त्यानंतर आमचं उद्या दुपारी एक याच ठिकाणी एक आंदोलन राहील. उद्यापासून आमचे आगळे वेगळे आंदोलन सुरू राहणार आहे. त्यामध्ये या ठिकाणी जोही अधिकारी जाईल आम्ही त्याच त्याला त्यांनासुद्धा आम्ही आमच्या उपोषणास्थळी भेट द्यायला लावू. त्याच्यानंतर आमचं अर्धनग्न आंदोलन राहील याच ठिकाणी आणि त्यानंतर आमचं इथे रस्ता रोकोसुद्धा या ठिकाणी राहील. अशी उद्यापासून आमचे हे आंदोलन चालू होणार आहे. कोण सर्व खातेदार खातेदारांना माझी अजून कळकळीची विनंती आहे की सर्व खातेदारांना पैसे त्यांची ठेव जी आहे ते दिले परत दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून ही जागा सोडणार नाही. जय भीम, जय संविधान.